नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जगातील सात आश्चर्य आणि त्यांची खास वैशिष्ट्ये. या आश्चर्यांनी आपल्या इतिहासाला आणि आधुनिक जगाला एक वेगळाच रंग दिला आहे. tajmahal. tajmahal हे भारताच्या आग्रा शहरात स्थित एक प्राचीन महल आहे. tajmahalची निर्मिती मुघल बादशाह शहाजहान याने आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ केल्याची ओळख आहे. त्याची भव्यता आणि सुंदरतेमुळे ते जगभरामध्ये ओळखलं जातं. MachuPicchu हे पेरू देशातील ऐतिहासिक इन्का साम्राज्यातील एक स्थळ आहे. हे पेरूमधील कुस्को शहराच्या ऐंशी किलोमीटर वायव्येला समुद्रसपाटीपासून आठ हजार फूट उंचीवर आहे व इन्का साम्राज्याच्या सर्वाधिक महत्त्वाच्या खुणांपैकी एक मानलं जातं. क्रिस्तो रेदेंतोर हा ब्राझील देशाच्या रिओ दी जेनेरोमधील येशू ख्रिस्तांचा एक पुतळा आहे. एकोणचाळीस पॉईंट सहा मीटर उंच व तीस मीटर रुंद असलेला हा पुतळा येशू ख्रिस्ताचा जगातील पाचव्या क्रमांकाचा मोठा पुतळा आहे. हा पुतळा रिओजवळील कोर्कोव्हादो नावाच्या सातशे मीटर उंचीच्या डोंगरमाथ्यावरती स्थित असून तो इसवी सन एकोणावीसशे बावीस ते एकोणावीसशे एकतीस या काळादरम्यान बांधला गेला. ब्राझीलच्या सर्वात ठळक खुणांपैकी हा एक असून ब्राझीलमधील ख्रिस्ती धर्माचे प्रतीक सुद्धा मानला जातो. पेट्रो हे पश्चिम आशियाच्या जॉर्डन देशातील एक प्राचीन शहर आहे. हे शहर प्रामुख्याने डोंगर कोरून बनवण्यात आलेलं असून त्याची निर्मिती इसवी सन पूर्व तीनशे बारामध्ये करण्यात आली असावी हा अंदाज आहे. पेट्रो जॉर्डनमधील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळ, युनेस्कोचे जागतिक वारसास्थान व जगातील सात नव्या आश्चर्यांपैकी एक आहे. चिचेन इट्झा हे मेक्सिकोतील युकातान प्रदेशात असलेलं एक प्राचीन माया शहर आहे, जे एक महत्त्वाचे पुरातत्व स्थळ आणि युनेस्कोचे जागतिक वारसास्थान आहे. कोलोसियम प्राचीन रोममधील सर्वात मोठं अँफीथिएटर, जे ग्लॅडिएटरच्या युद्धासाठी वापरलं जात असे, हे सुद्धा जगातील सात आश्चर्यांपैकी एक मानलं जातं. The Great Wall of China. चीन देशात अतिप्राचीन काळात उत्तरेकडील सीमेवरून मंगोलिया प्रांतातून होणारी परकीय आक्रमणे थांबविण्यासाठी दगड, माती व विटा वापरून बांधली गेलेली ही भिंत आहे. या महान भिंतीचे अनेक भाग असून त्याची एकूण लांबी सुमारे सहा हजार चारशे पन्नास किलोमीटर आहे. जगातील सात आश्चर्यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.